नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघा, आज मी बनवलेला आहे मस्त chicken kharada. खूप छान झालेला आहे, मस्त झणझणीत झालेला आहे आणि मस्त स्वादिष्ट झालेला आहे. हॉटेल सारखी चव आपल्या घरच्या घरी कशी करायची, तर चला करूया सुरुवात. तर बघा, इकडे मी चिकन घेतलेले आहे. तर मी इकडे एक किलो चिकन घेतलेले आहे आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे मस्त. आणि आता आपल्याला मस्त आज chicken kharada बनवायचा आहे. तर इथं बघा, आता गॅसवरती मी कुकर ठेवलेलं आहे. तर मी इकडे कुकरचा वापर करणार आहे, तुम्ही पातेलं जरी ठेवलं तरी चालेल. आता कुकर छान असं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर इकडे मी बघा दोन पळ्या तेल घातलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण जिरं टाकूया. आता अर्धा चम्मच जिरं छान एक मिनटं छान असं तळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये बघा, मी अद्रक लसूणची पेस्ट तयार केलेली होती, म्हणजे ठेचून घेतलेला होता मी. तर अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची त्याच्यामध्ये आणि एक मिनटासाठी छान असं तळून घ्यायचं आहे. छान असं ढवळतच राहायचं आहे. तर बघा, इकडे छान असा कलर चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकूया. तर इथं मी एक कांदा घेतलेला होता मीडियम साईजचा आणि त्याला असं बारीक कट करून घेतलेला आहे. आता कांदासुद्धा छान असा तळून घ्यायचा आहे दोन मिनटासाठी. जोपर्यंत त्याचा कच्चापणा निघत नाही तोपर्यंत कमी गॅसवरती असं त्याला ढवळतच राहायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे छान असा कांदासुद्धा तयार झालेला आहे, मस्त तळला गेलेला आहे. बघू शकतो तुम्ही, कलरही छान असा दिसतोय मस्त. आता आपण याच्यामध्ये हळद पावडर टाकू. तर इथे मी अर्धा चम्मच हळद पावडर घेतलेली आहे आणि आपल्याला हळद ही तेलामध्ये छान अशी तळून घ्यायची आहे. तेलात तेलात टाकल्यामुळे काय तर कलर छान येतो मस्त. तर इकडे हळदसुद्धा छान अशी मी तळून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला चिकन ॲड करायचं आहे. तर chicken kharada घरच्या घरी आपल्याला कसा तयार करावा याची सगळा व्हिडिओ मी इथं तयार केलेला आहे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित दोन ते तीन मिनटासाठी. तर बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूया. तर इकडे मी पाणी गरम करून घेतलेलं होतं अगोदरच, बघू शकता तुम्ही. तर याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे चिकन पटकन तयार होतं. आता छान असं पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि जेवढं चिकन आहे त्याच तेवढंच आपल्याला पाणी पण ॲड करायचं आहे, सारखंच जास्त पाणी टाकायचं. आता चवीनुसार मीठ टाकूया, थोडीशी हिरवीगार कोथिंबीर चवीनुसार.
छान असं आता मिक्स करून घेऊ आणि आपल्याला आता आपल्याला आता कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण दोन शिट्ट्या झाल्यावरच बघू. तर आता चिकन शिजतंय तोपर्यंत आपण छान अशी ग्रेव्ही तयार करून घेऊ. तर इकडे बघा मी खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, एक चम्मच जिरं, सात ते आठ हिरवी मिरची आणि मी तिखट मिरचीचा वापर करणार आहे, एक कांडी लसणाची, कोथिंबीर आणि कांदा. तर आपल्याला हे भाजायचं नाही, आता कच्चंच दळून घ्यायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे छान अशी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे मस्त. आणि मी हिरवी मिरची जी घेतलेली ती तिखट घेतलेली आहे, कारण आपल्याला झणझणीत chicken kharada बनवायचा आहे. तर चिकन पण छान असं शिजलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. खूप छान असं मऊ झालेलं आहे मस्त. तर छान असं मऊ झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, छान मस्त शिजलेलं आहे. आता आपण चिकन खरडाला तयार करू आता पटकन. तर इकडे मी कढईमध्ये तेल टाकायचं, तर तेल इथं मी तीन पळ्या घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जी आपण ग्रेव्ही तयार केली होती पेस्ट ती घालायची आहे. आणि आपल्याला कमीत कमी दोन ते तीन मिनटं छान असं तेलामध्येच फ्राय करून घ्यायची ग्रेव्ही, छान अशी शिजवून घ्यायची आहे. कारण तिखट मिरचीचा वापर केलेला आहे, तर तिखट मिरची घेतली असल्यामुळे एक दीड मिनटं आपल्याला जास्तच भाजून घ्यायचं आहे या ग्रेव्ही. आता या ग्रेव्हीमध्ये जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोपर्यंत असंच ढवळत राहायचं आहे अशा प्रकारे. तर आता हळूहळू थोडंसं पाणी कमी होतं आहे आणि गॅस मी एकदम मिडियमच ठेवलेला आहे, जास्त फुल केलेला नाही आहे. तर बघा छान असं तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला आणि पाणी पण कमी झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद पावडर टाकलेली आहे, अर्धा चम्मच धने पावडर. आता परत छान असं एक मिनटासाठी मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आणि चिकन खरडाला काही जास्त मसाले वगैरे टाकायची गरज नाही आहे. तर बघा मसाला छान असा सुक्का मसाला तयार झालेला आहे, पाणी बिलकुल नाही त्याच्यामध्ये, छान तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपण जे चिकन शिजवलेलं आहे ते चिकन ॲड करायचं आहे आता. तर बघा मी चिकन आता याच्यात ॲड केलेलं आहे आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता दोन मिनटासाठी छान असं मिक्स करून घेऊ आणि एक जीव करून घेऊ व्यवस्थित. बघा छान असं मिक्स पण झालेलं आहे. आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकते. मीठ थोडं कमीच घालायचं आहे, कारण आपण अगोदर शिजवताना पण मीठ ॲड केलेलं होतं.
आणि आपण जे चिकन शिजवले त्याच्यातला जो रस्सा वाहत आहे उरलेला तो रस्सा थोडासा टाकायचा आहे, एक ते दीड चम्मच. आणि या रस्स्यामध्येच एक मिनटासाठी छान असं शिजवून घ्यायचं आहे chicken kharada. बघू शकता तुम्ही, खूपच छान असं chicken kharada तयार आहे. आता आपण एका मिनिटासाठी झाकण ठेवू त्याच्यावर आणि वाफेत शिजवून घेऊ. तर चला आता बघू आपण chicken kharada. तर बघा chicken kharada तयार झालेला आहे, मस्त तेल सुटलेलं आहे. आजूबाजूला बघू शकता तुम्ही, खूपच छान असं तेल सुटलेलं आहे आणि बिलकुल असं करपलेलं नाही आहे खाली, कारण गॅस कमीच ठेवलेला होता. कमी गॅसवरती छान असं शिजवून घेतलेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर, आता कोथिंबीर पण मी छान अशी मिक्स करून घेते. खूप छान असं लुसलुसीत chicken kharada तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, खूपच छान असं chicken kharada तयार झालेला आहे. तुम्हाला जर जास्त सुकं आवडत नसेल तर थोडंसं तुम्ही पाणी ॲड करू शकता नॉर्मल, पण मी सुकंच बनवलेलं आहे मस्त. तर एकच नंबर chicken kharada तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा.